नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये दसरा या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दसरा निबंध मराठी. दसरा दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. आश्विन शुद्ध दशमी या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून सीतेची सुटका केली, म्हणून या दिवसाला सत्याचा असत्यावर विजय असे मानले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपवून आपली शस्त्रे परत घेतली होती, त्यामुळे या दिवशी शस्त्रपूजा करण्याची प्रथा आहे. दसऱ्याच्या दिवशी लोक आपट्याची पाने एकमेकांना देतात. ती पाने सोने समजून वाटली जातात. या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. शेतकरी आपली शेतीची साधने, बैल यांची पूजा करतात. व्यापारी आपली खाती पूजतात. दसरा हा सण आपल्याला चांगल्याचा वाईटावर विजय होतो ही शिकवण देतो. म्हणून आपण सर्वांनी एकतेने आणि आनंदाने दसरा साजरा करावा. विद्यार्थी मित्रांनो, निबंध कसं वाटला? निबंधासाठी एक लाईक तर नक्कीच करा आणि असेच निबंध पाहण्यासाठी किंवा जो माझा पुढचा व्हिडिओ असणार आहे तो पाहण्यासाठी Rajani Nehere या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ शालेय विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे. जर तुमचे मित्र मैत्रिणी कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्यांनाही मदत होईल. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.